सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासून भाजपमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. भाजपमध्ये दोन गट स्पष्टपणे दिसून येत आहेत. एकीकडे सचिन कल्याणशेट्टी आणि देवेंद्र कोठे यांचा गट आहे, तर दुसरीकडे माजी मंत्री विजयकुमार देशमुख आणि माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचा गट उभा ठाकलेला आहे. निवडणुकीनंतर कल्याणशेट्टी यांनी सार्वजनिकरित्या सुभाष देशमुख हे माझे वरिष्ठ असल्याचे सांगत मनोमिलनाचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न यशस्वी ठरलेला नाही. त्यानंतर भाजपचे सर्व आमदार एकत्र कधीच दिसलेले नाहीत. यावरून सर्व आमदार एकत्र कधी दिसणार याची चर्चा रंगलेली होती. यावर चंद्रकांत पाटलांनी उत्तर दिलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकताच सोलापूर दौरा केला, मात्र या दौऱ्यातही गटबाजी स्पष्टपणे जाणवली. सचिन कल्याणशेट्टी, विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख हे तिघेही एकत्र दिसले नाहीत. तिघेही वेगवेगळ्या कारणांनी दौऱ्याला गैरहजर होते अशी माहिती देण्यात आली. मात्र सायंकाळी बावनकुळे यांनी सुभाष देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची खासगी भेट घेतली. भेटीत देशमुख यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण त्या भेटीचा नेमका परिणाम काय झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. यानंतर मंत्री chandrakant patil यांनी सोलापूर दौरा केला. यावेळी त्यांनीही सुभाष देशमुख यांची भेट घेतली. पत्रकारांनी विचारलेल्या सोलापूरमधील भाजपचे सर्व आमदार कधी एकत्र दिसणार या प्रश्नाला पाटलांनी उत्तर दिलं. 9 जून रोजी सोलापूर विमानसेवेचे उद्घाटन होणार आहे. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापुरात येणार आहेत. त्या कार्यक्रमात तुम्हाला भाजपचे सर्व आमदार एकत्र पाहायला मिळतील असं पाटील म्हणाले आहेत.